कसा हरवलं?
पक्षाचा कमळ असा उमललाय की पूर्ण सोलापूर भगवामय झालेलं आहे.
जे बालेकिल्ला म्हणत होतो शहर मध्यला आपण, त्या बालेकिल्ला उद्ध्वस्त करून त्या सोलापूरच्या बालेकिल्ल्यात पण कमळ आणलेला आहे.
मोची समाज ज्यांची पाठीशी खंबीरपणे उभं राहते ते शहर मध्याचे आमदार राहतील.
एम I एमनी त्यांनी संख्याबळ दाखवून नाही का दिशाभूल करण्याचा प्रयत्न केले. ते रिअलमध्ये ते सीट येणार नव्हतं.
देवेंद्र कोठे यांचे समर्थक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. अतिशय उत्साहाने या ठिकाणी ते घोषणा करतात. देवेंद्र कोठे आमदार झालेले आहेत, कसं पाहताय?
एकदम खूप आनंद वाटतो आम्हाला. दादा आमच्या जीवाभावाचा भाऊ आला, आमचा आनंद वाटतं. शहरमध्ये भाजपला सीट सोडले, त्यामुळे शहरमध्ये पहिल्यांदा भाजपला सीट सोडल्याबद्दल भाजपचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या आम्ही द- दादाला निवडून दिल्याबद्दल त्यांचं बी अभिनंदन करतो सर्व कार्यकर्त्यांचं.
एमआयएमने चॅलेंज उभं केलं होतं आपल्यासमोर.
एम I एमनी त्यांनी संख्याबळ दाखवून नाही का दिशाभूल करण्याचा प्रयत्न केले. ते रिअलमध्ये ते सीट येणार नव्हतं. विनाकारण त्यांनी आपल्या हिंदूला भडकवण्याचा प्रयत्न केलेत आणि आज आम्हाला गर्व आहे की पूर्ण हिंदू एक झालंय आणि पूर्ण हिंदू एक होऊन नाही का बी जे पीला निवडून आले आणि सर्व हिंदू बांधवांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा देतो आणि ह्याच्या पुढे सुद्धा हिंदू असाच एक राहिला पाहिजे.
हम एक है तो सेफ.
आज देवेंद्र दादा कोटेचं आणि तसेच तात्यासाहेब कोटेंचं स्वप्न साकार झालेलं आहे. सर्व समाज बांधवांनी सर्वांनी देवेंद्र दादाला देवेंद्र कोटेला निवडून आणल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो मी.
मी मोची समाज सोलापूर शहर जिल्हा युवक अध्यक्ष. आज विष्णुपंत तात्या कोट्यांचे स्वप्न साकार झाले आणि त्याविषयी सांगतो, आज जे म्हणत होते पतंग लीडमध्ये आहे, आज पतंग कटलाय ते कुठेही दिसे नाही. लोक त्यांचे लोक ओळखायला लागले पतंग कुठे आहे दिसायला कळत नाही. आज जे मोची समाज मोची समाज ज्यांची पाठीशी खंबीरपणे उभं राहते ते शहर मध्याचे आमदार राहतील. आम्ही याच्या पंधरा दिवस अगोदर आम्ही चॅलेंज दिलतो. आज आमच्या बी मोची समाजाची काय ताकद आहे ते एक निष्ठाने अख्ख्या मोची समाज दाखवलेले आहे. आणि देवेंद्रदादांची आमदारकीपदी निवड झाल्याबद्दल मोची समाज युवक संघटना
दादांच्या निकालामुळे सोलापूरची काँग्रेस संपली आहे का?
संपले की दहा टक्के बी मतदान नाही त्यांचे. मोची समाज संपले, काँग्रेस बोर्ड कपाट झालेला आहे. आ मोची समाजाच्या वतीने दादा आज आमदार झाले. मोची समाज युवक संघटना कसा हरवलं? गडप गडप पतंग गडप.
कार्यकर्ते अतिशय उत्साही आहेत, त्यांच्या भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अतिशय उत्साहाने त्यांनी आपली भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.
माझं नाव सावित्रा पल्लाटे आहे. आजच्या विजयाचा मला फार आनंद आहे. देव आल्याबद्दल मध्ये मध्ये आम्हाला अगदी आनंद आहे.
तुमचं नाव सांग, बोला.
माझं नाव विमल पुट्टा.
आवाज जात नाही.
बोला हो, बोला, काय अडचण आहे, बोला.
माझं नाव विमल पुट्टा, मी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा चिटणीस आहे. आजचा विजय आपण खरंच ऐतिहासिक म्हणायला काही हरकत नाहीये. पूर्ण आपल्या सोलापुरात शहर उत्तर, शहर दक्षिण, शहर मध्य इथं तिन्ही ठिकाणी आपल्याकडे भारतीय जनता पक्षाचा कमळ उमललेला आहे. पक्षाचा कमळ असा उमललाय की पूर्ण सोलापूर भगवामय झालेला आहे. यातच आपला विजय निश्चित आहे.
या विजयानंतर एकच सांगू शकतो की सोलापुरातून काँग्रेस जे आहे हद्दपार केलेला आहे देवेंद्र दादांनी. जे बालेकिल्ला म्हणत होतो शहर मध्यला आपण, ते बालेकिल्ला उद्ध्वस्त करून त्या सोलापूरच्या बालेकिल्ल्यात पण कमळ आणलेला आहे. अडप करो.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.